नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. जुलै महिन्याचा पहिला बाजार आहे मित्रांनो आपल्या वसमत वसमत तालुक्याचा, हा तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मित्रांनो पहिले पहिला बाजार या ठिकाणी या ठिकाणी भरत होता. आता या या साईडला मित्रांनो जागा खूप मोठी असल्यामुळे या ठिकाणी भर बाजार भरायला सुरू झालेली आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, खूप पब्लिक आलेली आहे मित्रांनो. वसमत तालुक्याचा आठवडी शेळी बाजार आहे मित्रांनो. आपल्या हिंगोली जिल्ह्यात सर्वात मोठा शेळी बाजार असतो हा वसमतचा. समोर पाहू शकता तुम्ही. पहिले तिकडे त्या ठिकाणी मित्रांनो जागा कमी असल्यामुळे तिकडे बाजार भरणा झाला. आता या ठिकाणी या साईडला भरतो बाजार, पाहू शकता तुम्ही.
चौदा
अकराला मागली का?
अकराला मागली.
बाय काय सांगली किंमत तिची?
पंधरा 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 नाही, दुसऱ्या नाही.
हा पहिला रू आहे का? गाभण आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पंधरा हजार किंमत सांगायला तर सौद्यामध्ये थोडं कमी रमी होईल ना?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट ब्याण्णव पंचेचाळीस एक रुखा.
हा, गाव कोणतं आहे? एकुर का? तर पाहू शकता मित्रांनो, पहिला पहिला रूपाट आहे, पंधरा हजार किंमत सांगायला तर. या ठिकाणी मित्रांनो सुरुवातीला बकऱ्याचा बाजार असतो, पलीकडे शेळ्या असतात मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, बकरी पण आहात मित्रांनो. जुलै जुलै महिन्याचा सर्वात मोठा बाजार आहे वसमतचा. का काय सांगली किंमत तिची काका? किंमत काय सांगली जी? किंमत काय सांगली? पंचवीस हजार का? हे दोन पिल्ले तिच्या खाली, पंचवीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता शेळी, दोन पिल्ले तिच्या खाली.
पिली का आधी?
मित्रांनो, वसमत तालुक्याचा बाजार आहे. परभणी ते वसमत हायवे रोडच्या बाजूला दर दर मंगळवारचा बाजार असतो हा. पाहू शकता समोर शेळ्या. या ठिकाणी मित्रांनो बकरी आहेत आणि पलीकडे साईडला शेळ्या आहेत. शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला आजचा या व्हिडिओमध्ये बाजारभाव तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मंगळवारचा शेळी बाजार बाजारभाव काय आहे तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण बकरी आहेत आणि या ठिकाणी समोर पाहू शकता तुम्ही व्यापारी शेळ्या आणि शेतकरी शेळ्या आहेत. तर आज मंगळवारचा शेळी बाजाराचा काय बाजारभाव आहे या व्हिडिओ तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. काय सांगली किंमत तिची? हा दहा हजार का? पहिला रो आहे, गाभण आहे, दुसऱ्या नाही गाभण आहे का? दीड महिना झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता पाठ आहे, दुसऱ्या वितान आहे. दहा हजार रुपये किंमत सांगायला. तर आज मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये बकरे खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण पलीकडे साईडला व्यापारी आहेत, अलीकडे शेतकरी पण आहेत. आणि या सुरुवातीला मित्रांनो बकरी आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही समोर खूप मोठ्या प्रमाणात बकरी आलेले आहेत. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय सांगली हो किंमत तिची? सोळा हजार का?
दोनों मिले किधर भी सल्ला मारने को देख रहे तुम तो. एक बोलो खाली
खूप मोठा बाजार भरलेला आहे मित्रांनो. जुलै महिन्यातला पहिला पहिला बाजार आहे, पाहू शकता तुम्ही.
अरे का ना सिद्धी थोड़ा फड़ा दे रहे वाला भी नहीं आया.
का काय सांगली हो किंमत तिची? किंमत काय सांगली? हा बारा हजार. गाभण आहे का खाली आहे? दुधाची मित्रांनो बारा हजार किंमत सांगायला तर शेळी पाहू शकता समोर तुम्ही. बारा हजार किंमत सांगायला तर शेळीची.
नाही आले दयावाले कुठे ते?
चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
एकच आणली का? किती आणले तुम्ही? या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप मोठा बाजार भरलेला आहे.
सटा कर सटा. हा
का किती आणले हो शेळ्या?
वीस पंचवीस हजार पाहिलं तास यायच्या आता बावीस.
वीस पंचवीस आणल्या.
गाड्या का तुमच्या
मग काय झाले?
गाड्या
काय सांगेल काय किंमत तिची?
दातवांची ते पंचवीस हजार.
पिलीवाली का दूध दुधाची यायची आहे? खाली आहे गाभा नाही मित्रांनो, पाहू शकता. पंचवीस हजार किंमत सांगायला शेळी. क्वालिटी पाहू शकता शेळीची. शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या शेळी बाजाराला कधीतरी भेट द्या. क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर क्वालिटी आहे.
दाताला सात हात आहे मौली.
सहा दातामध्ये आहे, पाहू शकता तुम्ही. सौद्या मसल्या थोडं कमी रमी होईल ना?
हो बस.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव सात.
तर आज किती शेळी आणल्या तुम्ही?
पाच.
पाच आणले का?
हो, ही पिलेवाली आपली दोन
पाहू शकता मित्रांनो, काकाची ही, ही पण शेळी आहे. ही शेळी आहे, हिच्या खाली दोन पिल्ले आहेत. तर जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
फार मग कुठे तिला
पाठबकरा हिच्या खाली. काय म्हणली याची किंमत?
सत्तावीस.
सत्तावीस हजार किंमत सांगायला तर थोडं कमी रमी होईल ना?
हा होईल ना, सौद्यात बसला कमी होईल.
फोन नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव सात.
हो ठीक आहे. या मित्रांनो, कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला क्वालिटी शेळी आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये आलेल्या आहेत. आपल्या हिंगोली जिल्ह्यातल्या सर्वात मोठा शेळी बाजार असतो, पाहू शकता तुम्ही. काय सांगली पाहिजे किंमत? हा साडे पंधरा किंमत सांगायला तर दोन पिली आहे तिच्या खाली, पाहू शकता तुम्ही. फोन नंबर सांग होतो याचा, फोन नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव चौतीस एक्क्याऐंशी पंचवीस चोपन्न.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी पाहू शकता समोर काका यांनी पण शेळी आणलेली आहेत. का काय सांगली किंमत तिची? गाभण आहे का? दुधाची आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. हिची काय सांगली काका?
चोवीस हजार. चोवीस हजार. दोन पिल्ले आहेत मित्रांनो, चोवीस हजार किंमत सांगायला. ते पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, शेळी पण पाहू शकता, एक नंबर शेळी आहे. काकापाशी चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटतील तुम्हाला पाहिजे असेल तर. काय याची काय सांगितली किंमत? सोळा हजार रुपये किंमत सांगायला त्याची. खाली आहे का? खाली आहे, दुधाची आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
किंमत थोडी कमी रमी होईल ना? तर पाहू शकता मित्रांनो शेळ्या एक नंबर क्वालिटी शेळ्या आणल्या आहेत आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर आहे. व्यवहार पाहू शकता मित्रांनो, समोर व्यवहार चालू आहे.
तुम्ही आता काय म्हणा, काहीतरी म्हणा ना तुम्ही, काहीतरी म्हणा ना, म्हणले
चारच आणल्या का? चारच आणल्या. पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. आज वसमतच्या शेळी बाजारामध्ये एक नंबर क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. व्हिडिओ कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेळी बाजार व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. शेळी पाहण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर तुम्ही मंगळवारच्या शेळी बाजाराला भेट द्या. वसमत वसमत तालुका आहे मित्रांनो, तालुक्याचा बाजार हा आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये येतो. परभणी ते वसमतच्या हाय रोडवर आहे मित्रांनो बाजार. पाहू शकता शेळ्यासमोर क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. तुमच्या का कुठल्या मेंढल्याच्या आहे का? मेंढल्या.
मित्रांनो, आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये खूप दुरून व्यापारी येत व्यापारी लोक येत येत आहेत. पाहू शकता, खूप मोठा बाजार भरलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, परभणीचे लंगोटी व्यापारी यांची दावणीला आलेला आहे मित्रांनो. दावणी टॉप क्वालिटी शेळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची.
मालक बघ सांगितलं पिल्यावाल्या घ्या ना, पिल्यावाल्या आहेत आपल्या, पिल्यावाल्या घ्या, दाम लागतं त्याला.
मग काय चालेल?
त्यांचे बारा राहू दे, तुमचे दहा राहू दे, करा बटाय बटाय अकरा हजार यावर. आता नाही नाही म्हणले यावर होणार नाही तुमचा, कुठंच नाही यावर होणार.
कवर फिरणार आहे तुम्ही.
नाही नाही म्हणले यावर कसं होईल?
बर घेता केवढ्याला?
आलाय तुमचं बघा.
घेता केवढ्याला?
शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर मित्रांनो परभणीचे लंगोटी व्यापाऱ्यापाशी यावंच लागणार तुम्हाला. चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटतात. पाहू शकता क्वालिटी शेळ्याची.
एवढा ना आता दहा गेले तुमचे, यांचे बारा गेले, काय करायचं? काढायचं तुमचं.
पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, परभणीचे लंगोटी व्यापारी यांच्या दावणी आलेला आहे. साडेतेरा हजारांना शेळी शेळ्या आहेत मित्रांनो या तिन्ही. साडेतेरा हजारला एक शेळी पाहू शकता. साडेतेरा ना दोन्ही पण आहे ना? पिल्ले किती आता? साडे आहेत का? दुधाचे आहेत मित्रांनो,
पिले टिकत नाहीत भाऊ, मारतात.
दुधाचे शेळी आहेत मित्रांनो. पाहू शकता साडेतेरा हजार मागायला तर. तर पाहू शकता.
बरं अकरा शंभरला, बरं हे अकरा हजार सांग, केवढ्याला घेता? तुम्हाला कमी करणार ते बारा हजार सांगतात, मग तुम्हाला मी त्यांच्या परस्पर बोलायला लागलो. घ्या का
पवार त्याचे परभणी
अकरा हजारला केवढ्याला घेता?
दोनशे
बरं दोनशे तुमचे राहिले, आमचे अकरा राहिले, काय करायचं बोलता का? कमी करायला तुमच्या त्यांच्या परस्पर हजार कमी केले.
ए बस किती म्हणले?
हे दोनशे म्हणाले ना,
किती? साडे तेरा म्हणलं.
साडे तेरा नाही बारा म्हणले होते, पुन्हा मी हजार कमी केले, अकरा म्हणलो त्यांना.
आता मामा दलाला म्हणून यायची बघा, लक्ष्मी सोबत भाऊनी करायची.
हा बरोबर. काय ते दलाल लागला,
ही तेरा हजार कापायचं नाही मामा, ते कापायचं नाही. सौदा झाला भाऊ तिचा, सौदा झाला, सौदा झाला तिचा, सौदा झाला.
दलाल लागला, हे तेराला पाठी घ्यावं लागेल तुम्हाला. हा ए चालू आहे, चालू
साडे तेरा आणि काय गोकुळ आणि इकडे घे बांधून चालते.
तेराला तुम्हाला.
तर मागालच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण परभणीचे लंगोटी व्यापारी यांच्या दावणीच्या पाच सहा शेळीचा सौदा एकदा टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता.
तुम्ही नाही नाही करायला लागले म्हणलं मग कुठं हे करा करायची घ्यायची का नाही का देऊ दुसऱ्याला?
दहा हजार दोनशे सांगितलं, दहा हजार
व्यवहार चालू आहे म्हणून ना ते फाट गेली बघा. घ्यायची का तुम्हाला? बोला बरं काय आहे ते?
सांगितलं ना.
बोला ना काय आहे ते खट्ट.
तुम्ही आता ये जा उशिरा.
उशिरा म्हणजे होती किंवा मी शेळी ती.
सौदा झाल्या सगळे. हा मागू लागले आलं पाहिजे.
तुम्ही दाखवायला एकाला म्हणायला एकाला.
हो अरे सोड.
येतो ना.
अरे अनुमान देता यायला सोडते.
कधी आले तुम्ही?
ही दिली दादा, दिली. किती? साडे दहाला. आठाच घ्या.
जाऊ दे, दिली जाऊन.
तर मित्रांनो शेळी सौदा झालेला आहे, शेळी सुटलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो आजपासून तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. परभणीचे लंगोटी बाळू लंगोटी व्यापारी यांचा शेळी सौदा झालेला आहे, या शेळी सौदा झालेला आहे.
आम्ही नवीन आहेत का माय, आठ दिवसात येणार तुमच्या बाजाराला. इथं सगळं बघून घे माय. ही बाकरी बोटी मामा कसं आहे? उद्या नाही म्हणा तुम्ही आम्हाला.
या व्यापाऱ्यापाशी मित्रांनो चांगला क्वालिटी शेळ्या भेटून भेटून जातील तुम्हाला शेळी पाळण्यासाठी, पाहू शकता.
जाऊ दे बेटा हनुमान जगवाला.
पिल्ल्याची क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही. कोणाला दहा पंधरा शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला.
आता लगेच नाही, डोळ्याची जास्ती.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी गावरान शेळ्या आहेत.
ती शेळी सुद्धा ते देत नाहीत. आम्ही अकरा साडे अकरा दोरे दे ना. दारा.